लोकसहभागातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान यशस्वी करा. ह.भ.प. शिवलीलाताई पाटील. सांगोला तालुक्यातील अकोला येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कीर्तनकार ह.भ.प. शिवलीलाताई पाटील यांनी ग्रामस्थांनी लोकसहभाग व श्रमदानातून गावाचा सर्वांगीण विकास साधावा असे आवाहन केले. स्वच्छता, एकात्मता व सामूहिक प्रयत्नांमुळेच गाव, जिल्हा व राज्य समृद्ध होईल असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्यासह उपमुख्य कार्यकारी अधिकारी व पंचायत समितीचे अधिकारी, लोकप्रतिनिधी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.